लाडक्या बहिणीसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे बघा. कालच 26 जानेवारी पार पडला. आता 26 जानेवारीच्या निमित्ताने आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि महिला आणि बाल कल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे हे सर्व एकत्र आले होते. म्हणजे 26 जानेवारी निमित्त प्रजासत्ताक दिनानिमित्त एकत्र आले होते आणि त्यांच्यामध्ये या ठिकाणी बैठक देखील पार पडली. बघा, बैठक पार पडल्यानंतर म्हणजे जे सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या ठिकाणी 26 जानेवारी म्हणजे कालच पैसे जमा होणार होते, पण सर्व काल बँकांना सुट्टी असल्यामुळे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले नाहीत अशी माहिती देखील आता सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. बघा, तुम्हाला म्हणजे कालच बैठक झालेली आहे आणि जवळजवळ 2700 कोटी रुपये या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी काढून ठेवलेले आहेत अशी माहिती देखील एकनाथ शिंदे साहेबांकडून आणि पाहायला गेलं तर महिला आणि बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून देण्यात आलेली आहे. आता नेमकं म्हणजे आता 27 जानेवारी रोजी या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून महिलाच्या बँकेच्या खात्यावरती 1500 रुपये आणि मागचे राहिलेले डिसेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्यांना कोणाला पैसे मिळाले नव्हते तर त्यांच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी त्याचे देखील पैसे या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सरकारच्या माध्यमातून काल संध्याकाळी GR देखील काढण्यात आले होता. यामध्ये स्पष्ट सांगण्यात आले होते की या ठिकाणी काल सोमवार असल्यामुळं आणि 26 जानेवारी असल्यामुळं सार्वजनिक सुट्टी या ठिकाणी देण्यात आली होती. पण आम्ही काल बैठक घेतली आणि जवळजवळ पाहायला गेलं तर 7,000 कोटी रुपये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत. आम्ही कालच मंजूर केले होते, परंतु काल बँकांना सुट्टी असल्यामुळं या ठिकाणी लाडक्या बहिणी योजनेच्या जे काही खात्यामध्ये बँकांच्या खात्यामध्ये हे पैसे सोडण्यास आम्हाला अडचण आली होती. आम्ही 27 जानेवारी रोजी या ठिकाणी सकाळी 27 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे सोडणार आहोत अशी माहितीसुद्धा आता सरकारकडून आणि एकनाथ शिंदे साहेबांकडून या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. आता भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये आणि जानेवारी महिन्याचे 1500 रुपये असं बँकेच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. बघा, कालच 26 जानेवारी पार पडला आणि या झेंडावंदनच्या दिवशी सर्व महिलांना खुश करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी बैठक देखील घेतल्याचं आपल्याला समोर आलेलं आहे. बघा, आम्ही ज्या बँकामध्ये आज पैसे या ठिकाणी सोडलेत त्या महिलांनी आता गर्दी केल्याचं देखील पाहायला मिळालं. अशा पण काही लाडक्या बहिणी आहेत ज्यांना KYC करून पण त्यांच्या बँकेच्या खात्यावरती पैसे मिळाले नव्हते. अखेर त्यांना पैसे बँकेच्या खात्यावरती मिळण्यास सुरुवात झालेली आहे. कालच एकनाथ शिंदे साहेब एका ठिकाणी झेंडा उंचीनिमित्त या ठिकाणी 26 जानेवारी निमित्त या ठिकाणी दौऱ्यानिमित्त बाहेर गेले होते. त्यावेळेस महिलांनी त्यांचा ताफा अडवला आणि महिला या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारू लागल्या की आम्ही देखील KYC केले, त्यामुळं आम्हाला पैशाचं लवकर वितरण का दिलं जात नाही?
सर्वजण सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतात की आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, परंतु बँकेच्या खात्यावरती आम्हाला पैसे नेमकं काय मिळत नाहीत. गेल्या 2 महिन्यापासून गॅसचे देखील 830 रुपये सरकारने तुम्ही सोडले नाहीत. तसेच या ठिकाणी आम्हाला 3000 रुपये देतो बोलता, पण 1500 रुपये फक्त देता आणि यामुळं आमचं या ठिकाणी खोटं ऐकून आम्हाला कंटाळा आला आहे, असं जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांना महिला बोलू लागल्या त्याचवेळी एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्टपणे या ठिकाणी आता 14 जिल्ह्याची यादीच वाचून दाखवली आहे. आणि या 14 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बघा, काल बँकांना सुट्ट्या असल्यामुळे 26 जानेवारी असल्यामुळं या ठिकाणी झेंडावंदन दिवशी आम्हाला लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये या ठिकाणी 14 जिल्ह्यामध्ये पैसे सोडता आले नाहीत, कारण सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे बँकांना देखील सुट्टी असले. त्यामुळं आज मंगळवारी 27 जानेवारी रोजी या ठिकाणी सकाळी 10 वाजल्यापासून या बँकेमध्ये, या प्रमुख बँकेमध्ये आम्ही पैसे सोडणार आहोत, अशी माहिती देखील आता आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, जर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचे पैसे राहिले असतील, तुमचे डिसेंबर महिन्याचे पैसे राहिले असतील तर तुमच्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे याची सविस्तर माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, तुम्ही देखील 1500 रुपयेचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. बघा, जानेवारी महिन्याचे तुम्हाला 1500 रुपये तर मिळणारच आहेत, त्याच्याचबरोबर तुम्हाला जवळजवळ 1 कोटी 40 लाख या ठिकाणी तुम्हाला वेगळे देखील याचे पैसे मिळणार आहेत. बघा, 1 कोटी 40 लाख लाडक्या बहिणीपैकी आज झेंडावंदनच्या दिवशी म्हणजे काल जे काही झेंडावंदन पार पडलं त्या झेंडावंदनच्या दिवशी या ठिकाणी पैसे मिळणार होते, पण या कारणास्तव सार्वजनिक सुट्टी असल्याने या ठिकाणी मंगळवारी 27 जानेवारी या दिवशी आता फक्त 13 लाख लाडक्या बहिणींना आज पहिल्या पैशाचं वितरण करण्यात येणार आहे. बघा, सर्व लाडक्या बहिणींनो लक्षात ठेवा, आता ही अधिकृत माहिती या ठिकाणी समोर आले. काल या ठिकाणी GR काढण्यात आला होता, पण सार्वजनिक सुट्टी असल्यामुळं या ठिकाणी GR त्या ठिकाणी काढून पण लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले नाहीत. तर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये मंगळवारी 27 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे आता जमा होणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचे पैसे असतील, डिसेंबर महिन्याचे पैसे जर तुम्हाला मिळाले नसतील तर त्यांच्यासाठी हा या ठिकाणी जानेवारी महिन्याचा या ठिकाणी चालू महिन्याचे पैसे जमा झाले नसतील या ठिकाणी तुम्हाला त्याचे देखील 1500 रुपये या ठिकाणी तुम्हाला कोणाकोणाला मिळाले आणि त्याचे तुम्हाला असे टोटल तुम्हाला 3000 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात देखील झाली आहे. सकाळी 10 वाजता या ठिकाणी बँका उघडल्या उघडल्या बँकामध्ये गर्दीच गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा, एकनाथ शिंदे साहेब दौऱ्यावर असताना महिलांना त्यांना 5 प्रश्न विचारले. तुम्ही या ठिकाणी जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे या ठिकाणी तुम्ही सोडण्यात आला आहे, तर नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सोडण्यात आलं आहे, खरोखर जी काही माहिती आहे ते तुम्ही आम्हाला सांगा, असं देखील या ठिकाणी त्यांना विचारण्यात आलं. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जिल्ह्यांची यादीच वाचून दाखवली.
परंतु यामध्ये सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम झाला आहे. बघा लाडक्या बहिणीनो, असा प्रॉब्लेम झाला आहे की अनेक बहिणींनी काय केलं आहे, तुम्ही एका या ठिकाणी लक्ष देऊन बघा, तुम्ही समजून घ्या की KYC केले आहेत पण KYC तुम्ही चुकीच्या मार्गाने केलेले आहेत. त्यामुळं आता अनेकांना या पैशाचं वितरण जानेवारी महिन्यापासून सुरू होऊन पण या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये अजून देखील पैसे जमा झाले नाहीत. तर आता जानेवारी महिन्याचा हप्ता सर्वांनी लक्षात ठेवा. या ठिकाणी आता बघा, मागच्या पाहायला गेलं तर सोमवारपासूनच या ठिकाणी लाडक्या बहिणी योजनेच्या काही महिलांना आता पैशाचं वितरण देखील सुरू झालेलं आहे. त्या लाडक्या बहिणीचा पाहायला गेलं तर मंगळवारच्या मागच्या आठवड्यामध्ये वितरण लाडक्या बहिणीचं सुरू झालं होतं. त्यामध्ये बुधवार असेल, गुरुवार असेल, शुक्रवार असेल, शनिवारपर्यंत या ठिकाणी पैशाचं वितरण सुरू करण्यात आलं होतं. आणि जानेवारीचं आणि रविवार काल एक दिवस सुट्टी होती आणि आज पाहायला गेलं तर झेंडावंदनचा दिवस होता आणि काल देखील या ठिकाणी पैसे सोडता आलेले नाहीत. त्यामुळं आज मंगळवार आहे आणि मंगळवार या ठिकाणी असल्याने सकाळी 10 वाजता बँका उघडताच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ज्या ज्या लाडक्या बहिणींना अजून पण पैसे मिळाले नाहीत अशा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या काय लाडक्या बहिणी आहेत तर लाडक्या बहिणीसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, तुम्हाला पैशाचे वितरण डीबीटीच्या माध्यमातून या ठिकाणी 14 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी करण्यात येणार आहे. बघा, लाडक्या बहिणींना या ठिकाणी KYC केली नसेल तुम्ही या ठिकाणी कोणतीही काळजी करायची गरज नाही. सरकारने देखील सांगितले की फक्त KYC केलेल्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचे, डिसेंबर महिन्याचे पैसे राहिले असतील ते पैसे आता जानेवारी महिन्याचा हप्ता देखील या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. एकनाथ शिंदेसाहेब यांच्या दौऱ्यानिमित्त या ठिकाणी झेंडावंदनला देखील काल बाहेर गेले होते. यावेळेस या ठिकाणी महिलांनी ताफा अडवला. अनेक महिलांनी नोव्हेंबर महिन्याचे, डिसेंबर महिन्याचे पैसे मिळाले नव्हते, जानेवारी महिन्याचे देखील सरकारने पैसे सोडले नव्हते. असं फक्त मिळाले नव्हते तर सोशल मीडियावरती खोटे अफवा देखील या ठिकाणी पसरवले जातात. मग नेमकी खरी माहिती काय आहे तर या ठिकाणी विचारल्यानंतर एकनाथ शिंदेसाहेब म्हणाले की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची संख्या जवळजवळ 1 कोटी 40 लाख लोकांची आहे. त्यापैकी 13 लाख लाडक्या बहिणीच्या खात्यावरती आज पाहायला गेलं तर मंगळवार या ठिकाणी 27 जानेवारी आम्ही कालच पैसे सोडणार होतो, पण काल 26 जानेवारी असल्याने या ठिकाणी आम्ही पैसे आम्हाला सोडता आले नाहीत. पण आज सकाळी 27 जानेवारी सकाळी 10 वाजल्यापासूनच आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जवळजवळ 13 लाख लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तब्बल 7,000 कोटी रुपये या ठिकाणी आम्ही मंजूर करण्यात आले आणि बँकांना आज आम्ही सकाळपासूनच आदेश देण्यात आलो आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, ज्यांनी आधार कार्ड बँकेला जोडले अशा सर्व लाडक्या बहिणींना SMS येणार आहे. तुम्ही जर SMSची वाट बघत असाल तर तुम्हाला 100% पाहिजे. बघा, सरकारच्या माध्यमातून तुम्हाला पैशाचं वितरण या ठिकाणी करण्याचं ठरलं आहे. ते तुम्हाला कधी करणार आहेत तर तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही या ठिकाणी दुपारी तुम्हाला संध्याकाळी त्या ठिकाणी सायंकाळ सुमारास या ठिकाणी काही पैसे येतील, काहींना दुपारी येतील, काहींना संध्याकाळी सुद्धा पैसे येतील. आता सगळ्यात फास्ट या ठिकाणी वितरण देखील या ठिकाणी लाडक्या बहिणीचं होणार आहे. बघा, तुम्हाला 2 ते 6 वाजेपर्यंत फास्ट पैसे तुमच्या महिलाच्या खात्यावरती या 14 जिल्ह्यातील महिलांना येणार आहेत. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात फास्ट वितरण कधी सुरू होणार आहे तर संध्याकाळी 7 ते रात्री तुम्हाला 12 वाजेपर्यंत या ठिकाणी तुमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे पटकन तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आता या 14 जिल्ह्यामधील सर्व लाडक्या बहिणीच्या लाभार्थी महिलांना मोबाईलवरती तुम्हाला पैसे जमा झाल्याचा SMS देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघा, तुमचा लाडका भाऊ संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला समजावून सांगतोय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा नक्की प्रयत्न करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर जे काही आपलं Bharari Prime YouTube channel आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला तर जाणून घ्या, त्यामुळे तुमच्या मोबाईल हातात तुम्ही नक्की धरून बसा. तुम्हाला पुढच्या 5 ते 10 मिनिटात सुद्धा पैसे वितरण या ठिकाणी होऊ शकतात, कारण सध्याला काही महिलांनी सकाळी पैशाचं वितरण बँकेच्या खात्यावरती सुरू झालेलं आहे. आता महिलांनी विचारता देवेंद्र फडणवीस साहेबांनी, आता सगळ्यात महत्त्वाचं मुख्यमंत्री साहेबांनी देखील सरकारच्या माध्यमातून काल देखील झेंडावंचा पार पडला आणि 26 जानेवारी पार पडला आणि या जिल्ह्यामध्ये देखील आता आम्ही पैसे सोडणार आहोत अशी माहिती देखील आता मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचे, डिसेंबर महिन्याचे देखील तुम्ही KYC केलेले असेल आणि आत्तापर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नसतील तर तुम्हाला आता लक्षात ठेवा, तुम्ही 2026 या ठिकाणी नवीन वर्ष सुरू होताच सरकारच्या माध्यमातून DBT सक्रिय व्यवस्थित होण्यासाठी म्हणजेच महिलांच्या बँकेच्या खात्यावरती व्यवस्थित महिन्याच्या महिन्याला पैसे मिळण्यासाठी सरकारने काही अटी आणि पात्रता देखील लावण्यात आली आहेत. आता या ठिकाणी बँकाचा देखील नवा नियम लागू झाला आहे. आता तुम्ही म्हणाल की बँकाचा नवा नियम अचानक का लागू केला, तर लक्षात ठेवा या ठिकाणी 2025च्या मागील वर्षामध्ये तुमच्यासुद्धा कानावर बातमी नक्की झाली असेल तर महिलांनी काय केलं होतं, त्यांच्या घरातील पुरुषांना देखील लाडकी बहीण योजनेचा खोटा अर्ज भरून पैसे या ठिकाणी ते घेत होते. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून ज्यावेळी पाहायला गेलं तर पैसे वाटपाला आता या ठिकाणी सरकार तयार व्हायचं, त्यावेळेस गरीब लोकांना, गरीब महिलांना पैसेच या ठिकाणी पुरायचे नाहीत. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून ज्या काय लाडक्या बहिणी ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना आता गोरगरीब महिला आहेत तर त्यांना त्यांची निवड सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी सरकारनं सांगितलं आहे. आता बघा लाडक्या बहिणीनो, आता सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी टप्प्याटप्प्याने तुम्हाला सर्व प्रश्नाची उत्तरे भेटणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिलांना नेमकं आज कोणाकोणाला या ठिकाणी पैसे मिळणार आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणाकोणाला मिळणार आहेत. जर तुम्ही KYC केली असेल तरी पण तुम्हाला जानेवारी महिन्याचा पैसे मिळाले नसतील, त्या ठिकाणी नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे पैसे मिळाले नसतील तर तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अधिकृत बातमी या ठिकाणी समोर आलेली बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पाहायला गेलं तर या ठिकाणी 2025मध्ये या ठिकाणी नवीन नियम कोणकोणते लावलेत ते देखील आपण पाहणार आहोत. बघा या ठिकाणी पहिला नियम सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लावण्यात आला आहे, तो म्हणजे 2025मध्ये जी काही यादी तयार करण्यात आली होती ज्यामध्ये काय सांगण्यात आलं होतं बघा, त्यापेक्षा एक वेगळा नियम आता सरकारच्या माध्यमातून लावण्यात आला आहे. ज्या लाडक्या बहिणी चुकीच्या मार्गाने हप्ता घेतील त्यांच्या नवऱ्याचं खोटं त्या ठिकाणी अर्ज करून हप्ता घेतील अशा लाडक्या बहिणीची दयामाया अजिबात केली जाणार आहे, त्यांना डायरेक्ट अपात्र या ठिकाणी करण्यात येईल अशा प्रकारची सूचना या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आता सांगण्यात आले आणि महिला आणि बाल विकास खात्यात या ठिकाणी नियम देखील आदेश देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
आता ही योजना पाहायला गेलं तर गोरगरीब आणि फक्त गरजू महिलांसाठीच आहे. ज्या लाडक्या बहिणी दोन्ही भांडी घासायला जातात, ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करायला जातात, दररोज 300 रुपये कमवून आणतात, अशा महिलांसाठी ही योजना काढण्यात आली आहे. जर करता महिलांचा पाहायला गेलं तर हक्क तुम्ही जर काढून घेण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला पैशाचं वितरण होणार नाही. तुम्ही जर आता सरळ मार्गाने पैसे घेत असाल तरच तुम्हाला पैशाचं वितरण होणार आहे. आता पहिला नियम अशा लाडक्या बहिणीसाठी लावण्यात आला आहे. त्यामध्ये जवळपास 7.5 लाख लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी झेंडावंदनाच्या दिवशीच म्हणजे आम्ही कालच पैसे सोडणार होतो, पण सार्वजनिक बँकांना सुट्टी असल्यामुळे या ठिकाणी आम्ही 1500 रुपये सोडण्यात या ठिकाणी आम्ही सोडले नाहीत बँकांना. आणि आम्ही मंगळवारी सकाळीच 10 वाजल्यापासून सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आम्ही आज पैसे सोडणार आहेत, अशी माहिती देखील आता लाडक्या बहिणी जे काही आपले भाऊ आहेत, एकनाथ शिंदे साहेब असतील, नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या माध्यमातून आता सांगण्यात आले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एका घरातील फक्त दोघे जण या ठिकाणी हप्ता घेऊ शकता, अशी माहिती देखील आता सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. बघा, अगोदर आता भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींनी तुमच्या कुटुंबात एकत्र कुटुंब असेल तर 4-5 लाडक्या बहिणींनी याचा लाभ घेतल्याचे देखील आता सरकारला लक्षात आलं आहे. तुम्हाला आता इथून पुढं लाडक्या बहिणींना एका घरामध्ये तुम्ही 2च महिला या ठिकाणी लाभ घेऊ शकता, अशी माहितीसुद्धा आता सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. अन्यथा सुद्धा तुम्ही एकापेक्षा जर जास्त लाभ घेत असाल तुमचा सुद्धा या ठिकाणी लाभ बंद होऊ शकतो. कारण KYC करून पण या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा, डिसेंबर महिन्याचा जो काही लाभ आहे तर तो लाभ शेजारील तुमच्या काकू असतील, शेजारच्या तुमच्या मामे असतील किंवा इतर महिला असतील त्यांना आता पैसे देखील मिळाले नाहीत. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून हे नियम या ठिकाणी थोडे बदल करण्यात आले आहेत. 2025मध्ये एका घरातील 2 महिला या ठिकाणी लाभ घेऊ शकत होत्या, परंतु 2026मध्ये नवीन वर्ष सुरू होताच सरकारने सांगितले की एका वर्षामध्ये फक्त तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवा, 2026 हे नवीन वर्ष सुरू होताच या ठिकाणी वर्षामध्ये पूर्ण संपेपर्यंत या ठिकाणी घरातील फक्त एकाच महिलांनी लाभ घ्यावा. तुम्ही काळजीपूर्वक लक्षात ठेवा, जर करता 2 किंवा अधिक महिला या ठिकाणी लाभ घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांना सर्व अपात्र करण्यात येईल आणि तुमचे 1500 रुपये बंद करण्यात येतील. अशा प्रकारची सूचना सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांना देण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा झाला पहिला नियम. बघा आता दुसरा नियम देखील बघून घ्या. आता बघा त्या ठिकाणी एक महिला देखील लाभ या ठिकाणी सरकारला फसवून लाभ घेण्याचा प्रयत्न केला तर अजिबात तुम्ही असं करू नका. सरकारच्या माध्यमातून असं देखील सांगण्यात आले. हा झाला पहिला नियम. आता दुसरा नियम बघा, त्यासाठी तुम्हाला महिलांनी KYC चुकीच्या मार्गाने केले. मग KYC आता करत असताना तुम्ही काय चुका केल्यात तर बघा सुद्धा देखील झटपटपणे पाहूया. परंतु आता कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत आहेत तर त्या 14 जिल्ह्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत का त्याविषयी देखील माहिती सांगतो. बघा तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचे, डिसेंबर महिन्याचे KYC करून पण पैसे मिळाले नसतील त्यांना देखील पैसे मिळणार आहेत. त्यानंतर आता तुम्ही जर या ठिकाणी जानेवारी महिन्याचा हप्ता घेतला नसेल तर त्यालासुद्धा पैसे मिळणार आहेत. बघा आता तुम्ही हे 14 जिल्हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. त्याआधी तुम्हाला KYC जर तुम्ही केली असेल, KYCमध्ये कोणता प्रॉब्लेम येऊ नये, घोटाळा होऊ नये, तुम्हाला तुमचे पैसे अडकू नये, सरकारने तुम्हाला काय सूचना केल्यात हे देखील ऐकण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहण्याचा नक्की प्रयत्न करा.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने गडबडीमध्ये KYC केलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला OTPद्वारे देखील तुम्हाला पुन्हा एकदा KYC करता येणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुमचं जर या ठिकाणी तुमचं KYC cancel झालं असेल, तुम्हाला जानेवारी महिन्याचा हप्ता जर मिळाला नसेल तर अंगणवाडी सेविकेकडे जायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज देखील मिळतोय. कारण 4 दिवसाच्या पाठीमागेच सरकारच्या माध्यमातून KYC चुकलेल्या लाडक्या बहिणीसाठी एक GR सुद्धा आलेला होता. त्यामध्ये लाडक्या बहिणीमध्ये असं देखील सांगितले तुम्ही KYC double देखील करू शकता. बघा लाडक्या बहिणीनो, तुम्हाला एक सिक्रेट सांगतो, तुम्ही या ठिकाणी तुम्ही वडिलाचे KYC अजिबात करू नका, तुम्हाला तुमच्या आईची KYC करा. जरी तुमचं लग्न झालं असेल तरीसुद्धा तुम्हाला वडील किंवा आई, पती असे 3 ऑप्शन या ठिकाणी निवडण्यात येतात. तर तुम्ही आईचं या ठिकाणी KYC करू शकता. त्याचं कारण असं आहे की कारण वडिलाचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती अनेक जणांचं आहे, त्यामुळे आता फक्त आईची तुम्ही KYC करा. तुम्ही परत एकदा पुन्हा एकदा सरकारने करायला सांगितले तर तुम्हाला अन्यथा तुमचा लाभ देखील या ठिकाणी बंद होऊ शकतो. आता अनेक लाडकी बहिणीचं तसं थांबण्यासुद्धा या ठिकाणी प्रॉब्लेम आलेला आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारच्या माध्यमातून असं देखील सांगण्यात आलं की त्या 14 जिल्ह्याची यादी कोणती आहे, त्या 14 जिल्ह्यामध्ये तुम्ही राहताय का, हा तुमचा तालुका आहे का, तुमचं गाव कोणतं आहे, ते सुद्धा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय तो म्हणजे आम्हाला म्हणजे झेंडावंच्या दिवशी देखील पैसे देणार होता, ते नेमकं काय झालं असं देखील आता लाडक्या बहिणीच्या लाखो लाडक्या बहिणीच्या या ठिकाणी मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं आहे की काल 26 जानेवारीची सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता या ठिकाणी देता आलेला नाही. त्यामुळे बँक आज या ठिकाणी सकाळी 27 जानेवारी रोजी ज्या काही सगळ्याच बँका उघडतात, आम्ही लाडक्या बहीण योजनेचे जे काही जानेवारी महिन्याचे 1500 रुपये ते या ठिकाणी आम्ही देणार आहेत. त्या ज्या लाडक्या बहिणीचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नसेल, डिसेंबर महिन्याचा हप्ता आला नसेल तर या सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे आता सोडणार आहोत अशी माहिती देखील आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ 75 लाख लाडक्या बहिणींना या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी 1500 रुपये या ठिकाणी सोडणार असल्याची माहिती या ठिकाणी सांगणार आहे. आणि जवळजवळ तुम्हाला दुसरी पाहायला गेलं तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे प्रत्येकी लाडक्या बहिणींना 10,000 रुपयाची भेट देखील या ठिकाणी देण्यात येणार आहे अशी माहिती देखील आता मुख्यमंत्र्यांनी सांगण्यात आली आहे. विशेष म्हणजे या आर्थिक सहाय्याचा पहिला हप्ता आजच या ठिकाणी बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आपण हा निर्णय घेतला आहे की आता तुम्हाला डायरेक्ट 10,000 रुपये लाडक्या बहिणींना तुम्ही आत्ताच ऐकले. आता मुख्यमंत्र्यांनी देखील फडणवीसच्या माध्यमातून जवळजवळ 14,000 कोटी या ठिकाणी मंजूर करून ज्या लाडक्या बहिणींनी मतदान कार्ड काढले यामध्ये एक अट असे ते म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा एक तरी तुम्ही या ठिकाणी लाभ घेतला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी टोटल किती रुपये मिळणार आहेत आता बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जानेवारी महिन्याचे या ठिकाणी 1500 रुपये असं तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. त्यानंतर तुम्हाला 10,000 रुपये देखील मिळणार आहेत. टोटल तुम्हाला पाहायला गेलं तर 11,500 रुपये या ठिकाणी तुमच्या खात्यावरती देखील आज या ठिकाणी जमा होऊ शकतात. तर हे तुम्ही महत्त्वाचं काम केलं तर आता सरकारच्या माध्यमातून देखील असं अपडेट आलं आहे, फक्त या 14 जिल्ह्यामध्ये ठिकाणी आम्ही कालच 26 जानेवारीला पैसे सोडणार होतो, पण कारण सार्वजनिक बँकेला सुट्टी असल्यामुळे सर्व ज्या 14 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात आले नाहीत. मंगळवारी सकाळी 10 वाजताच या ठिकाणी बँका उघडताच आम्ही सर्व बँकाच्या ज्या काही महिलांच्या खात्यावरती या काही सर्व महाराष्ट्रातील बँकांमध्ये खाते आहेत तर या DBTच्या माध्यमातून सर्व सकाळी 10 वाजल्यापासून आम्ही सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे सोडणार आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही 14 जिल्हे घेण्यात आले आहेत. त्या 14 जिल्ह्याची यादी देखील सांगताय. त्यामध्ये आता 14 जिल्ह्यामध्ये आज पैशाचे वितरण सुरू करण्यात आले. बघा आता सर्वांनी जिल्हा एका हे सुद्धा तुम्हाला झटपटून बघून घ्यायचं आहे. बघा त्यानंतर तुम्हाला 10,000 रुपयाचा लाभ मिळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, यासाठी अटी आणि पात्रता कोणती आहेत, नेमकं तुम्हाला बँकेत पैसे देण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे हे सुद्धा तुम्हाला झटपटपणे बघून घेऊया. आता बघा लाडक्या बहिणींनो, कालच 26 जानेवारी पार पडला आणि 26 जानेवारीच्या माध्यमातून या ठिकाणी लाडक्या बहिणींना गिफ्ट देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला कागदपत्र कोणकोणतं लागणार आहे ते देखील सांगतो. त्यानंतर तुम्हाला रहिवासी दाखला लागणार आहे ते देखील तुम्ही काढून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही जे काही 10,000 रुपये मिळणार आहेत ते देखील कशा पद्धतीने महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून ही योजना राबवली जाणार आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र राज्याचे तुम्ही जर रहिवासी आहात का हे पाहण्यासाठी आता सरकारच्या माध्यमातून तुम्ही आता रहिवासी दाखला या ठिकाणी सरकारकडून मागवण्यात आला आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही रेशन कार्ड काढले का ते देखील तुम्ही काढून घ्या. त्यानंतर तुम्हाला 10,000 रुपयाचा लाभ कसा घ्यायचा, आता पहिल्या टप्प्यामध्ये 14 जिल्ह्यामध्ये जानेवारी महिन्याचे 1500 रुपये कशा पद्धतीने मिळणार आहेत, त्यानंतर नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे 3000 रुपये कधी मिळणार आहेत याची देखील सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला 2 मिनिटाच्या आतमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आता 14 जिल्ह्याची लिस्ट देखील तुम्हाला 2 मिनिटाच्या आतमध्ये या ठिकाणी सांगणार आहे. सर्वांनी लक्ष देऊन इकडे पाहायचं आहे. बघा कालच 26 जानेवारीमध्ये पैसे मिळणार होते, पण काल सार्वजनिक सुट्टी बँकांना असल्यामुळे या ठिकाणी आम्ही पैसे सोडू शकलो नाही अशी माहिती देखील या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. बघा आता मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितले की केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या मंत्री जे काही अर्थमंत्री निर्मला सीतारामन आहेत, त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, या ठिकाणी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या माध्यमातून एक नवीन योजनेची घोषणा देखील करण्यात आली. ती म्हणजे सर्वांनी लक्षात ठेवा. आता सर्वांनी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून महिला सन्मान बचत प्रमाणपत्र या योजनेच्या माध्यमातून 10,000 रुपये बिनव्याजी तुम्हाला वापरता येता येणार आहेत. हे पैसे आता कुठे मिळणार आहेत तर State Bank of India, Maharashtra bank, नंतर पाहिलं तर पोस्ट ऑफिस अशा ज्या काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बँका आहेत तर या बँकामध्ये देखील पैसे मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आली आहे. ती योजना कोणती तर महिला बचत प्रमाणपत्र या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्यानंतर बघा आता 14 जिल्ह्याची यादी देखील तुम्हाला सांगतो कोणकोणत्या लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे 1500 रुपये मिळणार आहेत, नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे 3000 रुपये मिळणार आहेत, याची सविस्तर माहिती या ठिकाणी सांगतो. बघा पहिला जिल्हा सगळ्यात सांगण्यात आला तो म्हणजे अहिल्यानगर, अहिल्यानगर नंतर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अकोला, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर पाहिलं तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंतर कोल्हापूर, सातारा, सांगली, यानंतर पुढचा जिल्हा आहे बघा बुलढाणा, नंतर बीड, नाशिक या ठिकाणी, नंतर पाहायला गेलं तर लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.